हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कितीही साड्या खरेदी केल्या तरी नवीन डिझाईनच्या साड्या विकत घ्यायला आणि नेसायला स्त्रियांना फार आवडतात. साड्यांमध्येही रोजच नवनवीन डिझाईन्स येत असतात. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी आकर्षक साड्यांची निवड करणेही तितकेच महत्त्वाचे असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या डिझायनर साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल ज्यूट आणि ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑर्गेन्झा साडीचा हा न्यू पॅटर्न खूपच डिमांडिंग आहे. साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि यंग दिसण्यासाठी अशा साड्यांची निवड तुम्ही करू शकता. या साडीवर मल्टीथ्रेड सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच स्टनिंग दिसतात आणि ग्लॅमरस शाईन देतात. या साडीवरील ब्लाऊजही फॅन्सी सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कच्या रिचनेसमध्ये येतो. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत आणि या साडीमधील सर्वच कलर हे मॉडर्न आणि फॅन्सी आहेत. या मॉडर्न साडीवर सिल्वर मंगळसूत्र, डायमंड मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा फॅन्सी पार्टीवेअर या साड्या प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. या साडीची किंमत सतराशे ते अठराशेच्या दरम्यान आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जोंधळी हाराचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.